परभणी महानगरपालिकेने नोंदणीकृत फेरीवाल्यांचे पुनर्वसन करावे, गोविंद गिरी यांची मागणी. परभणी शहर हे खूप छोटे शहर असून मागास जिल्हा आहे. इथे रोजगाराची खूपच कमी संधी असून साडेतीन हजाराच्या वर नोंदणीकृत फेरीवाले आहेत. फेरीवाले रस्त्याच्या कडेला बसून आपल्या उदरनिर्वाह करतात, परंतु मनपा प्रशासनाने हॉकर झोन, पथविक्रेता धोरण न राबवता फेरीवाल्यांचे अतिक्रमण काढल्याने फेरीवाल्यावर व त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आणली असून याबाबत प्रत्यक्ष फेरीवाल्यांच्या घरी भेटी दिली असता त्यांच्या कुटुंबियांची भयानक अशी परिस्थिती समोर दिसून आली. बहुतांश अशी अशिक्षित असलेल्या फेरीवाले त्यांच्या मुलाबाळांना शिकवण्यासाठी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करत आहेत. अशा वेळेस त्यांच्या क्षुल्लक अशा उत्पादन विक्रीवरच महापालिकेने संक्रांत फिरवल्याने भविष्यात काय सामाजिक परिस्थिती, फेरीवाल्यांच्या कुटुंबियाच्या उपजीविकेचा प्रश्न उद्भवेल, तसेच त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा व भविष्याचा विचार करून महापालिका प्रशासनाने शहरातील सर्व फेरीवाल्यांना हॉकर झोन निर्माण करून पथविक्रेता धोरण राबवून फेरीवाल्यांना उपजीविकेसाठी जागा उपलब्ध करून द्यावी तथा स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाचे आदेश असताना या पद्धतीने महापालिका नोंदणीकृत फेरीवाल्या बाबतीत दहशतीचे वातावरण अतिक्रमण हटाव मोहिमेच्या नावाखाली करत आहेत. हे तात्काळ थांबवावे, अन्यथा नाईलाजास्तव महापालिका आयुक्त तथा प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावरची लढाई तसेच न्यायालयीन लढाई करावी लागेल, याची जबाबदारी आयुक्त तथा प्रशासनाची राहील. स्वराज इंडिया जिल्हाध्यक्ष गोविंद गिरींचे विधान.
नगर पालिका के वजह से हमारी दुकान उठ गए और जो अभी हमारे घर के हालात है, तो हम स्कूल को कैसे जाए, फीस वीस वो लगती है, खर्चे पानी को। तो अभी नगर पालिका जो है, हम सब गरीब लोग को दुकान ये दुकान पर बिठाए और जगह पे लगा दिए। और यहाँ पर देखते हो हालत कैसे है पूरे।
महापालिका ने जो है तो अभी हमको रजिस्ट्रेशन फेरी वाले कार्ड दे दे दिए और उसके बाद में तीन साढ़े तीन कम से कम हमारे तीन साढ़े तीन हज़ार परभणी शहर के अंदर लोग हैं और उसके बाद भी सुप्रीम कोर्ट का भी आदेश आने वाला है कि हम लोग को जो फेरी वाला है उनको एक तरफ जगह देना चाहिए और आप हमने तो नहीं पढ़े लेकिन हमारे कुछ बच्चे तो पढ़ना चाहिए। तो महापालिका का काम है कि कम से कम हम लोगों को हमारे पेट भरने के लिए जहाँ रोड का त्रास नहीं है और जहाँ ट्रैफिक नहीं होता है उस जगह हमको देना चाहिए। महापालिका ने हमको जगह और रहने का हमको अधिकार देना चाहिए। क्यों तो हम अभी इस वक्त उपासी मारने की वेळ आ गई है हमारी और हम अभी पंद्रह बीस दिन से एकदम अतिक्रमण हुआ तब से हम खाली है गवर्नमेंट से हमारी महापालिका से गुजारिश है कि किराया ना किरायानामा जो भी होता है हमको लगा के हमारे बिठाना चाहिए और हमारी निवडणूक हो गई लिए रजिस्ट्रेशन है महापालिका की तरफ से फेरी वाले की.
जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. मागील काही महिन्यापासून आपण पाहतोय की अतिक्रमण हटाव मोहिमेचा उहापोह चालू आहे. यामध्ये आम्ही आधीही सांगितलं होतं, सुप्रीम कोर्टाचा नुकताच आदेश आहे की फेरीवाल्यांना त्यांचा झोन, त्यांना संयुक्तिक जागा जोपर्यंत दिल्या जात नाही तोपर्यंत त्यांना हटवू नये. आज फेरीवाले ह्या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे दहशतीखाली आहेत व आपण मगाशी बघितलं की त्यांची कुटुंबाची अवस्था काय आहे. आज ते जरी शिकले नसले तरी ते त्यांच्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. महापालिकेनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा आदर करावा आहे. या सर्व फेरीवाल्यांना तात्काळ झोन उपलब्ध करून द्यावेत किंवा तोपर्यंत त्यांना रहदारीला अडच अडथळा येणार नाही अशा पद्धतीची जागा मार्किंग आउट करून द्यावी. त्याशिवाय त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. परत महापालिका आयुक्तांना, महापालिका प्रशासनाला आव्हान आहे आमचं, जर इथून पुढं एकाही फेरीवाल्याला त्रास झाला तर न्यायालयास्तव आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या अवहेलना केल्याबद्दल न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल. शिवाय आम्ही रस्त्यावर देखील तेवढ्याच ताकदीनं उतरू. या सर्व परभणीतल्या फेरीवाल्यासहित साडेतीन हजार फेरीवाल्यांचा प्रश्न आहे. महापालिकेने हे विषय गांभीर्याने घ्यावा. धन्यवाद.